नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज मी घेऊन आलोय मराठी कोडी. चला तर मग जरा डोकं चालवा आणि पटापट उत्तरं द्या. अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही आणि शहर आहे पण पाणी नाही? मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे नकाशा. दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी. मित्रांनो, याचं उत्तर आहे डोळे. असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेलं असतं पण ते कोणीही वाचू शकत नाही? मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे भाग्य. मी तरुण असते तेव्हा उंच असते आणि जेव्हा मी म्हातारी होते तेव्हा मी ठेंगणी होते. मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे मेणबत्ती. लोक मला खाण्यासाठी विकत घेतात पण ते मला कधीही खात नाहीत. मित्रांनो, याचं उत्तर आहे प्लेट आणि चमचा. दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामी न येते. मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे चप्पल. वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी असते माझे काम, कागद नाही पेन नाही, सांगा माझे नाव. मित्रांनो, याचे उत्तर आहे चष्मा. अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा गरमच राहते?
मित्रांनो, याचं उत्तर आहे गरम मसाला. रंगाने काळी आहे ती प्रकाशात दिसते पण अंधारात मात्र दिसत नाही. मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे सावली. आहे मला तोंड पण मी काहीच नाही खात, दिसते मी झोपलेली पण असते सारखी पळत. मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे नदी. धन्यवाद.